की जशी श्रीनिवासची Second Inning इकडे सुरू झाली आहे, तो आता रिक्षा चालवायला लागलाय, तसं प्रत्यक्ष जे रिक्षा चालवतात त्यांच्याबरोबर हे का सेलिब्रेट आपण करू नये?
हम्म, हम्म.
जसे आपण माणूस आहोत तसं तो एक माणूसच आहे, हा आपण बऱ्याच वेळा विचार करत नाही.
आहे हो. हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलीगप्पामध्ये. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका lakshmi niwas या मालिकेचे शंभर भाग पूर्ण झालेले आहेत आणि त्याच निमित्ताने सेटवर एक छोटंसं आणि वेगळं असं अनोखं सेलिब्रेशन झालं. नेमकं काय ते आपण ऐकूया तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या निवासकडून. सर, तुमचं स्वागत आहे टेलीगप्पामध्ये. कसे आहात तुम्ही?
मी मस्त आहे, उत्तम. तुम्ही कशा आहात?
आम्ही खूप मस्त. अ, एक छान असं सेलिब्रेशन झालं, शंभर भाग पूर्ण झालेत. नेमकं हे सेलिब्रेशन काय होतं, कसं झालं, काय सांगाल?
मला वाटतं हे एक आपण म्हणू शकतो अनोखं असं हे सेलिब्रेशन होतं, कारण शंभर कुठल्याही मालिकेचे भाग झाले तर एक म्हणजे साधारणपणे पार्टी केली जाते किंवा एक केक आणला जातो.
हम्म. हो.
सगळे जे म्हणजे मालिकेशी संबंधित लोक असतात ते सगळे कलाकार मंडळी असतील, सगळी टेक्निकल टीम असेल, निर्माते असतील, दिग्दर्शक, जे चॅनल असेल ते सगळे एकत्र येऊन सेलिब्रेट करतात. पण आज मला वाटतं झी मराठीने खरंच एक खूप छान उपक्रम आज केला, कारण आमच्या मालिकेत सध्या असं चालू आहे की shriniwas जे पात्र मी साकारतोय त्याची नोकरी गेल्यामुळे अचानक नोकरी गेलेली आहे आणि त्याला असं सांगण्यात येतं की आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, तंत्रज्ञान येते आणि तरुण मुलांना आम्हाला तरुण मुलांची आम्हाला गरज आहे, त्यामुळे अनुभवी किंवा थोडं वय वाढलेल्यांची आम्हाला गरज नाही, असं करून त्याला अचानक नोकरीवरनं काढून टाकण्यात येतं आणि त्यानंतर तो रिक्षा चालवायचा निर्णय घेतो आणि रिक्षा चालवून, कारण घरी तो कोणालाही न सांगता, म्हणजे लक्ष्मीला किंवा घरच्या कोणालाही न सांगता shriniwas रिक्षा चालवतोय.
हो.
म्हणजे घरी घरनं निघताना सकाळी ऑफिसच्या कपड्यातनं निघतो, टिफिन घेऊन निघतो, हे जे रिक्षाचा जो युनिफॉर्म आहे तो रिक्षात लपवून ठेवलेला असतो आणि तिकडे एक त्याची जी जागा आहे तिकडे जाऊन कपडे बदलतो आणि रिक्षा चालवतो, घरी जाताना परत ऑफिसचे कपडे घालून घरी येतो.
हम्म.
तर असं shriniwas चालू आहे, तर घर खर्चाकरता पैसे पाहिजेत, कारण जरी नोकरी गेली तरी खर्च काही थांबलेले नाही आहेत, तर त्याकरता. आणि हे जेव्हा ही आमची मालिकेतली कथा अशा प्रकारे जाते तेव्हा खरंच झी मराठीच्या डिजिटल टीमने एक वेगळाच आणि खूप छान विचार केला की जशी श्रीनिवासची Second Inning इकडे सुरू झाली आहे, तो आता रिक्षा चालवायला लागलाय, तसं प्रत्यक्ष जे रिक्षा चालवतात त्यांच्याबरोबर हे का सेलिब्रेट आपण करू नये, किंवा त्यांना आपण इकडे बोलावून, कारण आपण जनरली असं होतं की आपण रिक्षामध्ये बसतो, जे काही असलेले पैसे देतो, बऱ्याच वेळा रिक्षावाल्याशी वाद घालतो, भांडण करतो आणि निघून जातो.
हम्म, हो.
पण रिक्षावाल्यांची सुद्धा काही बाजू आहे, ते सुद्धा त्यांचं एक आयुष्य आहे, त्यांचं एक कुटुंब आहे आणि ते जसे आपण माणूस आहोत तसं तो एक माणूसच आहे, हा आपण बऱ्याच वेळा विचार करत नाही.
आहे हो.
तर मला असं वाटतं झी मराठीने हा विचार करून सगळ्यांना इकडे बोलावलं आणि त्यांच्याबरोबर आमच्या संपूर्ण युनिटने हा शंभरावा भाग साजरा केला. तेव्हा श्रीनिवासची Second Inning जी सुरू होते ती आणि रिक्षावाल्यांची जी इनिंग ही अनेक वर्ष जे नॉनस्टॉप खेळतायत त्यांच्याबरोबर एक वेगळंच सेलिब्रेशन झालं.
हां.
त्यांच्याशी गप्पा मारण्याचा योग आला, त्यांना भेटायला मिळालं, त्यांचे सुद्धा काही काही अनुभव जाणून घेता आले, त्यामुळे एक खूप छान अनुभव मिळाला.
येस, नक्कीच. आणि आम्हालाही तो ॲक्च्युली उपक्रम खूप आवडला, म्हणजे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा आणि खूप छान असं झालेलं आहे.
बरोबर.
सर, हा शंभर दिवसांचा एपिसोडचा प्रवास तुमच्यासाठी कसा होता आणि एखादी असा क्षण जो कायम लक्षात राहील, हा अनुभव कसा होता?
हा प्रवास खरंच एक काय म्हणूया खूप काही देणारा ठरला आहे, एक अभिनेता म्हणून आणि एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून सुद्धा. कारण कसं की सुरुवातीला जेव्हा lakshmi niwas सुरू झाली तेव्हा सगळेच जरा आम्ही थोडेसे साशंक होतो, थोडेसं भीती होती, कारण आपण एक तासाचा भाग करतोय, अशा प्रकारचा उपक्रम किंवा अशा प्रकारचा प्रयोग कुणी केला नाहीये, पण झी मराठीने धाडस केलं आणि त्यांच्या रौप्य महोत्सवी वर्षात, तर त्यामुळे कुठेतरी एक टेन्शन होतं की अरे आपण अशा प्रकारचं करतोय, प्रेक्षक कशा प्रकारे हे जे आहे एक तासाचा भाग त्यांना बघायला आवडेल का, प्रेक्षक कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद देतील त्यांना, कारण आता इन्स्टंटचा जमाना असल्यामुळे एक तासा एवढा मोठा भाग बघतील का लोक, आणि रोज सातही दिवस, त्यामुळे सुरुवातीला बघतील पण कदाचित नंतर नंतर बघत राहतील का, आपण ज्याला सस्टेन म्हणतो तसं व्ह्युअरशिप सस्टेन होईल का, लोक दीर्घकाळ बघतील का.
हां, घेत हो नाही हो
पण अगदी पहिल्या भागापासून ते आजपर्यंत लोकांनी आम्हाला खूप खूप म्हणजे खूपच भरभरून प्रेम दिलंय, भरभरून पाठिंबा दिलाय आणि त्यामुळे जे मनात सुरुवातीला ज्या काही शंका कुशंका होत्या सगळ्या मिटलेल्या आहेत.
प्रेम.
आणि प्रेक्षकांना मी एवढीच विनंती करेन, प्रार्थना करेन की अशाच प्रकारे तुम्ही जे प्रेम आजपर्यंत दिलंय ते देत राहा आणि अजून प्रेम वाढू दे.
सर, एक शेवटचा प्रश्न की Second Inning इथे सुरू झाली आहे रिअल लाईफमध्ये, पण रिअल लाईफमध्ये असा कधी ब्रेक आला होता का आणि त्यानंतर त्यातून असे काही सोल्युशन्स मिळाले होते का? एखादा अनुभव आहे का आयुष्याचा?
कसं आहे की एका अभिनेत्याच्या आयुष्यात ब्रेक्स हे येतातच, कारण असं बऱ्याच कमी वेळा होतं की तुमचं एखादा प्रोजेक्ट संपला संपला आणि लगेच ताबडतोब दुसरं प्रोजेक्ट सुरू झालं. कधी कधी बाय चॉईस सुद्धा मी असं केलेलं आहे की नाही लगेच आता काही करायचं नाही आहे किंवा काहीतरी वेगळं करायचं आहे. म्हणजे समजा इनकेस मी सिनेमे केल्यावर वाटलं रे नाही नाटक बऱ्याच दिवसात केलं नाही तर जरा नाटक करूया, किंवा मालिका झाल्यावर वाटलं रे मालिका आता केल्या तर आता एखादं इंग्लिश नाटक करूया. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या, तर कसं की एक अभिनेता म्हणून स्वतःला वेगवेगळ्या रूपात पेश करणं आणि स्वतःसुद्धा चॅलेंजेस स्वतःला काही ना काहीतरी एक देत राहणं अभिनेतेकरता मला असं वाटतं खूप महत्त्वाचं असतं.
हो.
त्याचमुळे आपण ज्याला जे फ्रेशनेस म्हणतो तो टिकून राहतो. तर पण कसं असतं की प्रत्येक वेळेसच आपण जसं ठरवतो, आपण जसं प्लॅन करतो तसं ते होत नाही. आपल्या मनात खूप असतं पण ते प्रत्येक वेळेस होईल असं नाही. त्यामुळे अर्थातच ब्रेक्स हे येत राहतात, आलेले आहेत. आणि मी म्हटलं तसं कधी कधी ठरवून कधी कधी न ठरवता सुद्धा.
हां.
पण हे म्हणजे क्षेत्रच असं आहे की त्यात अनिश्चितता आहे आणि तीच या क्षेत्राची मला गंमत सुद्धा वाटते, कारण त्यामुळे एक सतत काहीतरी घडत असतं, सतत तुम्ही एक काय म्हणूया ऑन your toes आपण म्हणतो तसं तयार असता आणि प्रत्येक प्रोजेक्ट हे तुमच्याकरता नवीन असतं.
असतं. हो हो.
म्हणजे आता समजा मी आत्तापर्यंत भरपूर काम केलंय आणि म्हणून lakshmi niwas मालिका आहे तर मग मी जरा असं थोडंसं आरामात किंवा रिलॅक्स असं राहून नाही चालणार, कारण हा ही भूमिका सुद्धा लोकांना आवडली पाहिजे तरच मला आमचे निर्माते, दिग्दर्शक आणि चॅनल पुढचं काम देतील.
रिलॅक्स.
त्यामुळे सतत एक काहीतरी एक चॅलेंज असं हे असतं आणि प्रयत्न करत राहणं आणि वेगवेगळ्या रूपात वेगवेगळे रोल्स, वेगवेगळे आयुष्य एका नटाला जगता येतात. एकाच आयुष्यात तुम्ही एक इतके कॅरेक्टर्स करता जिच्याशी तुमचा काही संबंध नसतो.
हो हो.
त्यामुळे जरी ब्रेक्स आले तरी मी म्हटलं तसं it's part part of this profession आणि ते सुद्धा एन्जॉय करायला मला असं वाटतं प्रत्येक कलाकारांनी शिकायला पाहिजे.
बरं, जाता जाता येणाऱ्या मालिक मालिकेमधले येणाऱ्या ट्विस्ट बद्दल एखादी हिंट वगैरे द्याल की कसं काही पुढे shriniwas ची ही इनिंग जाणार आहे आणि प्रेक्षकांना काय?
मालिकेत ज्या प्रकारे आता Second Inning सुरू झालेली आहे तेव्हा आपल्याला असं माहिती आहे की आता सध्या I P L सुरू आहे किंवा वन डे असेल किंवा कुठली टेस्ट मॅच असेल, तर फर्स्ट इनिंगमध्ये काय झालं आपल्याला माहीत असतं, सेकंड इनिंगमध्ये काय होणार याची आपल्याला हुरहुर असते.
हां.
आपण I P एलचा शेवटचा बॉल अगदी आय कुठले वन डे शेवटच्या बॉलपर्यंत का बघतो की सेकंड इनिंगमध्ये काय होणार आहे, पुढे कसं कसं काय कोण विराट खेळेल का किंवा रोहितचं काय होईल किंवा आता हार्दिक काय खेळणार की काय होणार आहे, मग के एल राहुलचं काय होईल. तर प्रत्येक वेळेस आपल्याला जी उत्कंठा असते ती जर मला अगोदरच रिझल्ट माहीत असेल तर मी बघणारच नाही ना. तर त्याचमुळे ही जरी shriniwas ची Second Inning सुरू झाली आहे, जसं I P एलचा प्रत्येक थरार हा प्रत्येक बॉल गणित, प्रत्येक चेंडू गणित, प्रत्येक ओव्हर गणित वाढत राहतो, तसं मी एक खात्री देतो की आमच्या मालिकेत सुद्धा अशा अनेक गोष्टी घडणार आहेत ज्या तुम्हाला अजून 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 जास्त आवडतील आणि अजून जास्त इंटरेस्ट घेऊन अजून जास्त मोठ्या संख्येने तुम्ही मालिका बघाल. तेव्हा फर्स्ट इनिंग झालेली आहे, सेकंड इनिंग नुकतीच सुरुवात झाली आहे, तेव्हा सेकंड इनिंगची मजा घ्या, बघत राहा.
येस, नक्कीच. Thank you so much.
Thank you.
आणि मला वाटतं I P L सुद्धा क्रिकेट फेवरेट आहे असं वाटते.
येस, नक्की आहे.
कोणते फेवरेट टीम आहे?
आता मी आहे मुंबईचा, त्यामुळे एकच Mumbai Indians.
मुंबई.
<laughs> Thank you.
बरं, thank you so much sir. Thank you.